नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी जबरदस्त रेसिपी बघणार आहे. प्रत्येक घराघरात पडलेला हा प्रश्न असतो की हिरव्या मिरच्या जेव्हा आपण विकत आणतो आणि ते अशा बऱ्याच दिवस ठेवल्या की त्याला लाल कलर येतो. तर तुम्ही बघू शकता इथं माझ्याही घरात अशा मिरच्या होत्या हिरव्या आणि त्या लाल कलरच्या झाल्या आहे. तर मग काय करतो आपण, ते फेकून देतो, ते वापरात घेत नाही. तर तसं अजिबात करायचं नाही. फेकून न देता आपण याची मस्त एक सिक्रेट पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं माझ्याकडे हे हिरव्याच मिरच्या होत्या, हे बऱ्याच दिवस ठेवल्या होत्या म्हणून लाल झाल्या. तर सर्वात प्रथम काय करायचं आपल्याला, तर हे फेकून न देता याचा वापर कसा करायचा तर मी तुम्हाला सांगते. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, अजिबात कुठे स्किप करू नका. जर तुम्ही स्किप करून बघितला तर मग तुम्हाला याचं मी काय बनवलं हे समजणार नाही. व्हिडिओ संपूर्ण बघा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. तर इथं माझ्याकडे हे लाल झालेल्या मिरच्या आहे. तर आता याचं काय करायचं, सर्वप्रथम दोन तीन पाण्याने धुवून याची देठं काढून घ्या आणि मग एका सुती कापड्यावर पसरून द्यायच्या आणि उन्हामध्ये दोन ते तीन दिवस छान कडकडीत सुकून घ्यायच्या. तर इथे तीन दिवस झाले आहे, तुम्ही बघू शकता याचे देठंसुद्धा मी काढून घेतले सुती कापडावर उन्हामध्ये आणि मस्त अशा सुकू घातल्या होत्या, कडकडीत वाढल्या आहे. तर आता आपल्याला काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि या भांड्यामध्ये या मिरच्या घालून घ्यायच्या. आता मिक्सरला लावायचं झाकण आणि याची आता भरड करून घ्यायची. तर आता इथं मिक्सरमध्ये मी ह्या मिरच्या वाटून घेतल्या आहे, याची भरड करून घेतली, तुम्ही बघू शकता मस्त छान अशी भरड झाली आहे. बघा, त्याला पावडर असे म्हटले तरी चालते किंवा मग भरड म्हटलं तरी चालेल, की हवाबंद डब्यात वर्षभर टिकते. तर घाईगडबडीच्या वेळेस एखादी सुकी भाजी करायची असेल तर तुमच्या घरात मिरची पावडर जर संपली ऐन वेळेस तर मग काय करायचं, तर एखादा चम्मच ही पावडर टाकायची, चवसुद्धा छान लागते याची. आणि कोणतीही सुकी भाजी असू द्या आणि त्यामध्ये एखादा चमचा ही पावडर टाका, तुम्हाला लाल मिरची पावडर याची गरज पडणार नाही, अगदी वर्षभर स्टोअर करू शकता. आहे ना मग जबरदस्त रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मग लगेच कमेंटमध्ये सांगा. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, जेणेकरून मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशी छान छान रेसिपी बनवून तुम्हीसुद्धा खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.